नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर आता आपण चाललो आहे समुद्रावर मच्छी करायला. अगोदर छोटे होतो तेव्हा आपण मच्छी धुवायला जायचो, तर आता आपण मच्छी सुकवायला घेऊन चाललो आहे. तर बघूया, तुम्हाला बघायला भेटेल मांदेली, बोंबील, कर्दी कसे सुकवतात. आता आपण जाऊया. अगोदर नाश्ता बिष्टा घेऊन जाऊ, एवढं गरमीमध्ये काम करतात तर नाश्ता बिष्टा पाणी घेऊन जायला लागेल ना. तर चला आपण जाऊया, भेटूया तिकडे डायरेक्ट. हे बघा इकडे टाइमपास करत बसल्यास. समुद्रावर नाही जायचं काय तुम्हाला? सुट्टी पडल्या शाळेला तर. हा, आम्ही छोटे होतो तेव्हा हे बघ हे बघ हे बघ हे बघ आम्ही छोटे होतो तेव्हा समुद्रावर मासे सुकवायला जायचो. हा, गोलभजे एक दे और तीन भाजीपुरी.
पाच वडापाव ते खायला.
इकडे नाश्ता आणि पाण्याचे बॉटल घेतले आणि इकडे पिशवी आहे, त्यामध्ये आपण कर्दी घेऊन जाणार आहेत. जरासा हे आलो आपण इकडे समुद्रावरती. हे बघा इकडे कर्दी करायला घेतले. इकडे आया बोंबील लावते. हे आता आलो आपण समुद्रावरती, चाललो नाश्ता घेऊन. हे बघा इकडे बोंबील लावल्यात बघा. आता आपण खाली जाऊ, ते मासले बघूया. हे बघा हे कर्दी आहे. हे आजोबा आलेत बघा आपल्या मासले धुवून. हे बघा ही अशी मासली येते, कर्दी, बोंबील, मांदेली सर्व मिक्स. त्याच्यानंतर हे वेगवेगळे करतात. हे बघा त्यातलं जे काही छोटी मासली असते वेगवेगळी, कचरा सर्व बाहेर काढतात. त्याच्यानंतर मग वेगवेगळे धुवून ते आपलं सुकवायला नेतात, काही सकाळी सकाळी विकायला नेतात. हे बघा इकडे मांदेली काढल्यात, बोंबील काढल्यात, इकडे कर्दी आहे. आणि हे सर्व हे नेरली छोटी छोटी टोसला आणि हा कुट्टा म्हणजे वेगवेगळा कचरा असतो तो.
आपले भरपूर जण मासली घेतात. हे बघा, ते आपले आजोबा आहे बघा, कावर धुतात. कावर म्हणजे एकाच एकच माणूस दोन टोपली घेऊन जातो धुवायला. हे बघा, एका साईडला एक टोपली घेतली, आता दुसऱ्या साईडला दुसरी टोपली बांधणार. भरपूर जण इकडे मासली धुवायला लागल्यात पाण्यामध्ये. आजोबा बघा कशी कावर धुतील. बाजूला बघा काकी कशा धुतात आहे. एक टोपली, आजोबा आपले दोन्ही कावर घेऊन जातात. एक टोपली धुवून झाली का डायरेक्ट दुसऱ्या खांद्यावरती फिरवतील आणि दुसरी टोपली धुतील मग. ते बघा, चेंज करा बघा. भरपूर जण इकडे मासे धुवायला लागले, समोर बघू शकता तुम्ही.
रेश्मा भाभीला तरी घ्या. काय रे फोटो काढते बहिणीच त्यांचीच काका.
बोले येऊ ना. पाच किलो होते काय?
हे बघा, हे बोंबील आहेत. हे बोंबील कशा प्रकारे लावतात बघा. आस्ती दाखव असं. आता हे बघा, दोन बोंबील त्याच्या तोंडाला तोंड लावला का ते एक होतात आणि त्याच्यामधून हे असे बांबूवरती सुकत घालतात. हे बघा, हे झाले बोंबील. आणि हे बाजूला बघा आपले आहेत काका, ही छोटी बोंबली, बोंबली नाही, ही बोंबली डायरेक्ट आपली जालीवरती डायरेक्ट अशी सुकवली जाते. ही बघा जाली, ही ही डायरेक्ट अशी टाकायची, सुकवायची.
ही बघा, ही मांदेली पण अशाच प्रकारे सुकवतात जालीवरती. ही सुकलेली मांदेली. गाडीवरती आपण कर्दी घेऊन चाललो आता. आपला कोबा आहे तिकडे. हा आपला कोबा आहे बघा, ह्याच्यावरती कर्दी साठायची आहे. इकडे मम्मी झाडू मारते, त्याच्यानंतर मग कर्दी साठणार. तोपर्यंत आपण बाकीचे घेऊन येऊ. हे बघा, दुसऱ्यांचे पण साठले बघा. ही कर्दी आहे बघा, ही कर्दी अशा प्रकारे सुकत घालतात, हातामध्ये घेऊन इकडे साठायला लागते, म्हणजे इकडे तिकडे थोडे थोडे इकडे तिकडे टाकायचे. हे बघा, हे बघा, आपण सकाळी जी कर्दी आपण सुकत घातलेली ती ही आता परत ती वेगवेगळी करतात. त्याच्यातून आज कचरा, हे तारले सर्व वेगवेगळं करायचं लागतं परत, त्याच्यानंतर मग विकायला रेडी. हे बघा, एवढी मेहनत लागते. सकाळपासनं गेल्यानंतर संध्याकाळपर्यंत ही आपली कर्दी रेडी होते. ती सकाळी वेगवेगळी करतात, त्याच्यानंतर सुकत घालतात, परत संध्याकाळी ही परत वेगवेगळी करतात बघा. हे बघा, ही एवढी आहे आणि ही झाले ready.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.